नमस्कार, माझं नाव आदिशेखर माळवदे. मी भोपाळ इथून सहभागी होत आहे. माझा गट आहे महाविद्यालयीन गट, विषय वैश्विक सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना राष्ट्रपुरुष मानायला नाकारणाऱ्या तात्कालीन आणि आजवरच्या काँग्रेसी पिल्लावळीला त्यांच्या वैश्विक आवाक्याची कल्पना आली होती. सावरकरांच्या चालीने जर ब्रिटिशांविरुद्ध लढा चालू राहिला तर त्या झंझावातापुढे आपण फिके पडू, हा न्यूनगंड विरोध करायला पुरेसा होता. 1908 साली सावरकर लंडनला शिष्यवृत्ती घेऊन पोहोचले. बॅरिस्टर होता होता ब्रिटिशांच्या प्रांगणात त्यांच्या विरुद्ध त्यांनी कारवाया सुरू केल्या. जगाच्या क्षितिजावरील नेतृत्वाची ही केवळ एक चुणूक होती. 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला, त्यावर ब्रिटिश सरकारने बंदी आणली. सावरकरांनी लवकरच इटालियन राष्ट्रवादी जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र लिहिले. यांच्या विचारांनी प्रेरित होऊन फ्री इंडिया सोसायटीची स्थापना केली. सोसायटी दर रविवारी नियमित बैठका घेत असे, जिथे ते भारतीय सण साजरे करायचे. भारतीय राजकीय समस्या आणि भारतातील ब्रिटिशांचे जोखड कसे उलथून टाकायचे ह्यावर चर्चा करत. सावरकरांनी बॉम्ब मॅन्युअलही भारतात पाठवले. सावरकरांनी स्वातंत्र्यासाठी युद्धाचा पुरस्कार केला आणि 1909मध्ये त्यांचे कार्य भारतीय स्वातंत्र्याचे युद्ध प्रकाशित झाले. परंतु ब्रिटिश सरकारने त्यावर तात्काळ बंदी घातली. मे 1907च्या सुरुवातीला सावरकरांनी टिळक हाऊस लंडन येथे 1857च्या भारतीय बंडाचा 50वा वर्धापन दिन साजरा केला. 1857च्या हुतात्म्यांना सन्मान या आख्यायिकेसह विद्यार्थ्यांनी बॅच परिधान केली. सावरकरांनी भारतीय स्वातंत्र्याचे कारण आयरिश आणि इतर परदेशीय स्वातंत्र्य चळवळींशी जोडले आणि विशेषतः VI Lenin यांची भेट घेतली. एवढा धडाका लावून देशाबाहेरून स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात करणारा दुसरा नेता नाही. 1 जुलै 1909ला लंडनमधील इम्पेरियल इन्स्टिट्यूटच्या पायऱ्यांवर विलियम कर्झन वायली याला मदनलाल धिंगरा यांनी गोळ्या घातल्या. सावरकर थेटपणे यात नव्हते, परंतु काही स्रोतांनुसार त्यांनी धिंगराला रिव्हॉल्वर पुरवले होते. बहुतेक भारतीय समुदायांनी धिंगराच्या कृतींवर निषेध केला, तर सावरकरांनी त्याचे कौतुक केले. धिंगराला फाशीची शिक्षा झाली. हत्येनंतर सावरकरांसाठी लंडनमध्ये जगणे अधिक कठीण झाले आणि अखेरीस ते जानेवारी 1910ला पॅरिसला गेले. सावरकरांच्या अटकेसाठी इंग्लंडमध्ये वॉरंट जारी करण्यात आले. 13 मार्च 1910 रोजी ते लंडनला परतले आणि त्यांना ताबडतोब ब्रिक्स्टन तुरुंगात पाठवण्यात आले. त्यांच्यावर भारतात खटला चालवण्यासाठी SS Morya या जहाजावर चढवले. फ्रान्सचा किनारा गाठला तर आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार इंग्रज अधिकारी आपल्याला पकडू शकणार नाही.
जहाज मार्सेलिस बंदरात असताना सावरकर फ्रेंच किनाऱ्यावर पोर्टहोलमधून उडी मारून पसार झाले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मार्सेलिस येथील जगप्रसिद्ध उडी. इंग्रजांनी त्यांना फ्रेंच भूमीवर पुन्हा ताब्यात घेतले, पण ही घटना आंतरराष्ट्रीय कायद्यात गाजली. बॅरिस्टरकीचा निव्वळ अभ्यास न करता त्याचा थेट उपयोग त्यांनी केला. जगाला या उडीची दखल घ्यावीच लागली. जगभरात ब्रिटिशांवर टीका झाली. अखेरीस ते 22 जुलै रोजी मुंबईत आले आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. काळ्या पाण्यासाठी ते 1911मध्ये अंदमान बेटांवर आले, जेथे ते 1921 पर्यंत राहिले. जेव्हा त्यांना रत्नागिरी येथे हलवले गेले, तिथे त्यांना 1924 पर्यंत तुरुंगात ठेवण्यात आले आणि 1937 पर्यंत नजरकैद करण्यात आले. त्यांच्या कारावासात त्यांनी हिंदुत्व, हिंदू म्हणजे काय असे लिहिले. हिंदुत्वाची इतकी समर्पक, व्यापक, धर्मातीत व्याख्या वैश्विक भान असल्याशिवाय होणं अशक्य आहे. 1937 नंतर सावरकरांनी त्यांचे मुस्लिम विरोधी, ब्रिटिश विरोधी राजकारण सुरू ठेवले आणि उजव्या विचारसरणीच्या हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून गांधीजींच्या अहिंसेच्या राजकारणाचा वैचारिक पर्याय बनले. सावरकरांनी 15 ऑगस्ट 1943 रोजी नागपुरात जाहीर केले, जिन्ना यांच्या द्विराष्ट्र सिद्धांताशी माझा कोणताही वाद नाही. आपण हिंदू हे एक राष्ट्र आहोत आणि हिंदू आणि मुस्लिम ही दोन राष्ट्रे आहेत. ही ऐतिहासिक सत्य आहे. सावरकरांनी भारतीय पोलीस दल आणि लष्करातील मुस्लिमांना संभाव्य देशद्रोही असे म्हणून पाहिले. जगात आज चाललेल्या जिहादी हिंसाचार पाहता त्यांची शंका योग्यच वाटते. सुभाषचंद्रांना प्रोत्साहन देऊन जर्मनीकडून मदत घेण्याचा सल्ला देणारे तात्याराव सावरकर हे द्रष्टेच. मुंबईतील सावरकर सदन येथे नेताजी आणि सावरकर यांच्यातील ही भेट अत्यंत खाजगी आणि वैयक्तिक होती. सावरकरांनी नेताजींना भारत सोडून जर्मनीला जाण्याची सूचना केली. सावरकर पुढे म्हणाले की भारतीय सैन्य तिथे कैदी म्हणून आहे. त्यांनी जर्मन सरकारची मदत घेऊन रासबिहारी बोससह जपानशी हातमिळवणी करावी. त्यासाठी सावरकरांनी नेताजींना रासबिहारींनी लिहिलेले पत्र दाखवले. सावरकरांनी रासबिहारी बोस आणि नेताजी यांच्यातील पुलाचे काम केले असंच म्हणता येईल. दुर्दैवाने सुभाषचंद्र यांना अपेक्षित यश मिळालं नाही, नाहीतर आज खऱ्या अर्थाने आसिंधू सिंधू पर्यंतचा अखंड भारत सत्यात उतरला असता. त्यांच्या जागतिक राजकारणाचा सखोल अभ्यास होता. लेखणीसोबत बंदूक महत्वाची आहे हे ठामपणे त्यांनी सांगितले. देशाच्या सीमा भक्कमपणे सुरक्षित करण्यावर कायम भर दिला आणि ह्यावरून त्यांचे वैश्विक द्रष्टेपण दिसून येते. नव्हे, आजही त्याचा प्रत्यय येतो.
त्यांची विज्ञाननिष्ठ दृष्टी त्यांच्या विविध निबंध लेखांमधून दिसते. परखडपणे चुकीच्या चालीरीतींवर त्यांनी ताशेरे ओढले. काळाच्या पुढचा व्यापक विचार त्यांना युनिव्हर्सल बनवतो. फक्त विचार मांडून ते थांबले नाहीत, स्वतः आचरण करून उदाहरण घालून दिले. आपले अंत्यसंस्कार विधींसाठी विद्युत दाहिनीमध्ये करावेत असा प्रॅक्टिकल विचार त्यांनी मांडून ठेवला. अस्पृश्यांना निर्मूलन स्वतः पुढाकार घेऊन ते करत होते. समाजातील रूढींच्या बेड्या तशाच राहिल्या तर स्वातंत्र्य म्हणून काही उपयोग नाही हे त्यांनी जाणले होते. खऱ्या अर्थाने अखंड भारताचं स्वप्न बघणारे सावरकरच खरे विश्व नेतृत्व. 1966 मध्ये मुंबईत त्यांचा मृत्यू होईपर्यंत त्यांचा मोठा राजकीय प्रभाव राहिला. निस्वार्थपणे जेव्हा जसं जमेल तसं सर्वच पातळ्यांवर समाजाला, राष्ट्राला अग्रभागी राहून वाट दाखवणारा नेता म्हणजे वीर सावरकर. आणि विश्वाने त्या त्यावेळी त्याची दखल घेतलीच. धन्यवाद.